नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या 9 जुलै, उद्या दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला या जिल्ह्यात या तालुक्यात होणार जोरदार पाऊस. याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जे शेजारी बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तरच लाईक करा. तर पाहूयात सविस्तर अपडेट. तर उद्या आपल्या खास करून सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, तुळजापूर, बार्शी, इंदापूर, बारामती, करमाळा, पेठ, दौंड या ठिकाणी पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. यानंतर बीड, गेवराई, माजलगाव, वडवणी, केज, आष्टी, अंबाजोगाई या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यानंतर संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर, श्रीरामपूर, गंगापूर, कन्नड, सिल्लोड, अंबड, पैठण, घोडेगाव, पाथर्डी या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. यानंतर अकोला, खामगाव, चिखली, लोणारा, जालना, माजलगाव, सिल्लोड, जळगाव या ठिकाणी देखील काही प्रमाणात जोरदार पावसाची शक्यता उद्या दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळेला पाहायला मिळणार आहे. यानंतर आपल्या इकडे पाहिलं तर यवतमाळचा काही भाग, पुसद, हिंगोली, वाशिम, पांढरवाडा, उमरखेड, नांदेडचा काही भाग, वर्धा, अमरावती, अचलपूर या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. यानंतर नांदेड, लातूर, सोलापूर, अकलूज, अहमदनगरचा काही भाग, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, शेगाव, नाशिक, पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली या ठिकाणी मुसळधार पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. खास करून सातारा जिल्ह्यात आणि सांगली, सातारा, सोलापूर या ठिकाणी आज देखील काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.